राज्यातली गुंडगिरी का वाढते आहे त्याचं तूप छायाचित्र. गुंडगिरीला कोणाचा राजाश्रय आहे आपण पहा. एक आमदार त्यांच्याच मतदारसंघात पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करताय बाळराजांच्याच खास माणसावर. एका उपमुख्यमंत्र्याचे चिरंजीव पुण्यामध्ये कुख्यात गुंडाच्या घरी जाऊन अब आशीर्वाद घेत आहेत. आपण पाहिला असेल पुण्याच्या पालकमंत्र्यांचे चिरं उपमुख्यमंत्री चिरंजीव एका महान अशा गुंडांच्या दरबारात जाऊन त्यांना शुभेच्छा देत आहेत. विचारांचं आदानप्रदान झालं त्यांच्या. आणि काल बाळराजांच्या वाढदिवसाला तर गुंडांची फौजच होती असं मी पाहतोय. ज्या मी हे एकच छायाचित्र प्रसिद्ध केलं आहे, अजून मी काही प्रसिद्ध करू आम्ही. पण हे जे महाशय आहेत हे कोण आहेत, त्यांची कर्तबगारी काय, हे आधी पुणे पोलिसांनी जाहीर करावं. हे महात्मा जे भेटले आहेत अभिष्टचिंतन, त्यांच्याबरोबर जी अख्खी टोळी होती ते वर्षा बंगल्यावर, त्यांच्यावरती बाळराजांनी काय जबाबदारी दिली आहे भविष्यातल्या निवडणुकांसाठी, आपल्या विरोधकांचा काटा काढण्यासाठी, हे सगळे गुंड कोण गोळा करताय, त्याच्यासाठी एका माजी पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक केलेली आहे या गुंडांचं संघटन बनवण्यासाठी. हे तुम्हाला मी आत्ता सांगतो, हे मागेही बोललो आहे. मुख्यमंत्री कार्यालयातून आणि वर्षा बंगल्यातून या गुंड टोळ्यांचं मॉनिटरिंग होत आहे. जेलमधून गुंडांना बाहेर काढलं जात आहे, जामिनावर बाहेर. हा सामनात मी दिलेला आहे, चार्जशीटच दाखल करत नाहीत आणि त्यानुसार त्या गुंडांना, अनेक गुंडांना जामिनाचा मार्ग मोकळा केला जातो. ही सगळी यादी लवकरच प्रसिद्ध होईल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.